नमस्कार मंडळी, तर आपण आलो आहोत आज गावच्या यात्रेमध्ये आणि आपण आता बघणार आहोत रेवडी कशी बनवतात. तर दादांनी हे बनवली होती, आम्ही आलो तेव्हा बनवत होते. म्हटलं चला आपण आता इथे शूट करूया, पण आपल्यासाठी ते परत बनवत आहे आणि ते आपल्याला बनवून दाखवत आहेत की रेवडी कशी बनवतात. तर इथं शेजारीच त्यांचं दुकान आहे आणि इथे एकदम ताजी ताजी आपल्याला रेवडी मिळणार आहे.
इकडे कोणी म्हणून लागेल.
तर चला बघूया रेवडी कशी बनवतात.
पाक बनवणं चालू आहे. तर पाकामध्ये तीन गूळ टाकलेले आहेत, एक पांढरा, एक काळा आणि एक थोडा लालसर असा टाकलेला आहे. तर ते एक लेअर करून ठेवतात आणि त्या प्रमाणानुसार ते टाकतात. तर तेवढं प्रमाण आपल्याला काही सांगितलेलं नाही त्यांनी, त्यांच्याप्रमाणे करत आहेत. फक्त एवढंच की आपल्याला दाखवत आहे. तर हा पाक आपण जसं लाडूला बनवतो त्याचप्रमाणे बनवला जातो आणि तीन चार प्रोसेस हे बनवताना होते. तर एका ठिकाणी पाक बनतो आहे, तर त्या दुसऱ्या ठिकाणी ज्या रेवड्या बनवून झाल्या आहेत त्याला तीळ लागत आहे. तर बघा अशा प्रकारे जे जे त्याची कामं डिवाईड केलेली आहे ते करत असतात. आणि पाक झाल्यानंतर असं तो पाक जो आहे तो ट्रेमध्ये ओतला जातो. म्हणजे खाली गार पाणी आहे आणि वरती ट्रे ठेवलेला आहे, जेणेकरून हा जो पाक आहे थोडा गार होईल आणि छान प्रकारे सेट होईल. तर शेजारीच लगेच थोडं पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी गुळाचं जे मिक्सचर बनवलेलं आहे ते लगेच त्यामध्ये टाकण्यात येतं आणि तो पाक तयार करण्यात येतो. तर पाक बनवण्यासाठी सुद्धा दहा मिनिटं लागतात. तर दहा मिनिटांमध्ये त्यांची ही बॅच तयार होते. तर बघा अशा प्रकारे ते गुळाचं त्यांनी माप केलेलं आहे.
बघा तिकडे गुळची पहिली प्रोसेस होते आणि त्यानंतर पाक झाल्यानंतर आपल्याला या काय म्हणताय ना ट्रे मध्ये टाकायचं आहे आणि ट्रे मध्ये खाली पाणी ठेवलेलं आहे. हे थोडं गार झाल्यानंतर प्रोसेस चालू होईल. अच्छा, बघा पाक कसा थंड होतोय. यामध्ये परत टाकणार आहे का तुम्ही, ऍड करणार आहे?
नाही नाही, आता काढून जाईल, तिथं ओढावा लागेल, मग सफेद होईल.
अच्छा, बघा.
पाक आता सेट झालेला आहे. तर थोडा गार झाल्यानंतरच त्यांना ते ओढण्यासाठी नेतात पाक. तर आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की रेवडी ही गुळाची असते पण ती एकदम व्हाईट कशी काय बनते. तर ती प्रोसेस आज तुम्हाला मी नक्की दाखवते आहे. तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा खूप मेहनतीने हे एवढंसं बॅच तयार करायला खूप मेहनत घ्यावी लागते आणि आपण किंमत करताना कमी द्या वगैरे असं म्हणत असतो, पण बघा प्रत्येक वस्तू करण्यासाठी, प्रत्येक एक म्हणजे बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. तर बघा इथं हा जो पाक आहे तो सेट झालेला आहे आणि ते दुसऱ्या ठिकाणी नेत आहे, जेणेकरून त्यामध्ये थोडंफार आता त्यांनी मैदा घातलेला आहे जेणेकरून ते चिटकू नये म्हणून. तर हा मैदा थोडंफार त्यामध्ये लावला जातो की त्यांच्या हाताला चटके बसू नये एकदम, त्यासाठी हे लावलं जातं आणि एकदम चिपचिप होऊ नये त्यासाठी हे. तर याच्यानंतर वेगळी प्रोसेस आहे, तर चला ती बघूया आपण. तर यामध्ये आता थोडासा मसालाही घालत आहेत आणि हा मसाला सिक्रेट आहे, तर त्यांनी आपल्याला सुद्धा नाही सांगितला, फक्त त्यांनी मला सांगितलं की यामुळे फ्लेवर येणार आहे रेवडीमध्ये आणि थोडंसं ते आपल्याला थोडंसं दातामध्ये येत नाही का, थोडंसं काहीतरी आल्यासारखं वाटतं आपल्याला, तेच ते आहे. आणि फ्लेवर म्हणजे सिनेमन म्हणजे काय, ते आपले जे लकडी असते ना ती त्याची पावडरसुद्धा असते त्यामध्ये आणि ते मिक्स केलं जातं. आणि परत त्यांनी हे जे पाक आहे तो ओढण्यास सुरुवात केली आणि अजूनच तो व्हाईट बनत चालला होता आणि कडकसुद्धा बनत चालला होता. तर अशा प्रकारे पंधरा ते वीस मिनटं त्यांना एकदम हाय प्रोसेस त्यांनी केली, एकदम पटापट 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 असं केलं. आणि चला मग आपण आता पुढं बघूया की काय हे प्रोसेस आहे अजून.
तर आता जे आहे ना, तर रेवडी बनवायची प्रोसेस स्टार्ट झाली आहे, म्हणजे ती आकार घेण्याच्या याच्यात आली आहे. तर जे रॉड आहे त्यांना हव्या त्या आकारामध्ये ते रॉड आता बनवून घेत आहे आणि ते तोडत आहे. तर एक लकड्याच्या साहाय्याने ते तोडत आहे आणि सगळेजण पटपट आले, कारण ते एकदाच कडक झालं की त्याची रेवडी पडत नाही, यासाठी सगळेजण तिथं मदतीला आले रेवडी पाडण्यासाठी. तर ज्या आकारात हवी त्या आकाराचा आकार देऊन एका लाकडाच्या साहाय्याने ते कट करत आहेत आणि त्याचा तुम्ही आवाज ऐकू शकता, एकदम कट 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 असा आवाज येत आहे.
ते चिकट मारलं. ते चिपकू नाही म्हणून अशी वेगवेगळं काही करायची. हा, मग नंतर नाही करणार नाही करणार. याला पण गरम करता का?
मग दिसतोय ना खाली.
गरम कर. हा, गरम करून ते चिपकत असेल मग.
भाजलेली तीळ लागते ना त्याला.
हा, मग थोडा वेळ त्यातच राहू देता, म्हणजे ते चिपकत असेल.
हा,
हे का झाकून ठेवलं त्याने?
ते बनवलेली असेल आधीची. हे पण तीळ आहे का हे?
आधी लावले ना तिला.
ते थोडा वेळ असे करून वरतून झाकून देता, म्हणजे ते मिक्स होऊन जातं आणि चिपकत असेल.
हम्म.
हा, इथं तीळ लागते ना मग त्याला.
हा, ते गरम झाल्यावर.
करते ना गाडी आवाज खूप चालत होता.
नाही, आधा काट आधा काट.
काढून द्यावं लागत असतं.
हा, ते काढून घेता ना, मग ते व्यवस्थित राहतं ते.
डबल हे होऊन जातं.
मागे सरक बेटा.
दादी बाज दीदी बाजूला असेल.
सरका.
तीळ पण
हे छान वालं गुळ खूप छान लागतंय.
खूप छान लागतं. ठीक आहे, चेअरवर बस बरं. चेअरवर बस बेटा. झालं का आता?
त्यात म्हणजे हे करून तीळ मध्ये टाकलेल्या होत्या का त्या? आता त्यातले तीळ जे चिपकले ते राहिले, बाकीचे बाहेर काढून घेतले.
असं खाली झालं की चालतं. भूमी चल बेटा, ज्ञानी चला.
तर बघितली रेवडी कशी बनवतात. तर अ, अट्रावलच्या जत्रेला भेट देणार असाल तर बघा हे आहे इथं मंदिर आणि मंदिराच्याच एक्झॅक्ट थोडंसं बॅक साईडला या दादांचं आहे दुकान. इथं एकदम आपल्याला फ्रेश रेवडी भेटणार आहेत. बघा.
जय बजरंग रेवडी सेंटर, जय बजरंग रेवडी सेंटर.
काय? जय बजरंग रेवडी सेंटर यांच्या दुकानाचं नाव आहे. एकदम फ्रेश आहेत बनवलेले. अ, सकाळी सकाळी बनवणं चालू होतं, असं नाही का बनवून ठेवलंय, तर फ्रेश आहेत. जर कुणाला घ्यायचं असेल तर नक्की इथून घ्या, आम्हीही घेतली आहे. तर चला बाय.